जे सोपे आहेत ना ते आपण फास्ट घेऊया, जे हार्ड वाटतात त्याच्यावर लक्ष करूया, लक्ष देऊया. ठीक आहे. आता हे मूळ संख्या सगळ्याच विद्यार्थ्यांना पाठ आहे, तर इथं तुम्हाला दिलेले मी उत्तर किती?
79.
ठीक आहे, चला पटापट आपण पुढे जाऊयात. हा, काय झालं? हा, चला नेक्स्ट सांगा. 5 ने विभाज्य आहे, 5ची कसोटी सांगा पटकन.
ज्या संख्येच्या एकक स्थानी 0 किंवा 5 असेल त्या संख्येला 5 ने निशेष भाग जातो.
व्हेरी गुड बेटा, चला बरोबर, त्याच्यामुळे उत्तर ऑप्शन नंबर 1 राहील. कसोट्या पाठ पाहिजे सगळ्यांना. हा, आता हे बघा, अतिशय सोपं नफा तोट्याचं उदाहरण आहे. एक स्कूटर कितीला?
42,000.
42,000 ला खरेदी, तिच्या दुरुस्तीवर, दुरुस्तीचे असेल, हमालीचे असेल, दळणवळणाचे असेल, पैसे रिपेअरिंगचे असतील, ते तुम्हाला ऍड करायचे असतात खरेदी किमतीमध्ये. यावरून तुम्हाला काय मिळते?
खरेदी किंमत.
एकूण खरेदी किंमत. ठीक आहे, मग किती झाली?
हो. आणि ती
42,450 ही एकूण खरेदी किंमत. बोला.
तिथं 450च्या जागी 4500.
4500 0 5 4 42,000 मधून, हा ओके रे, इथं ना घाईमध्ये होतं बघ तसं, त्यामुळे घाई कधी करायची नाही. हा, आता इथं 0 0 5 4 आणि 2 6 आणि 4 46,500 याच्यातून वजा करा आणि येणार तुमचं उत्तर. ठीक आहे, एवढंच करायचं होतं. फक्त लक्षात ठेवा, एकूण खरेदी किंमत काढून घ्या जेव्हा रिपेअरिंग वगैरे वगैरे असेल. हे पर्यायकट पद्धतीचा वापर करून सुद्धा सोडू शकता, नसेल तर डायरेक्ट मूळ अवयव सुद्धा तुम्हाला सगळ्यांना पाडता येतात. शिडी पद्धतीनं पाडायचे, शिडी मांडायची मस्त आणि मग पाडायचे. ठीक आहे, आठवते ना शिडी का विसरून गेलात?
हो. नाही, 8 होती.
ओके, चला खूप छान. मला माहितीये तुम्ही खूप हुशार आहे, सगळ्याच विद्यार्थ्यांना लक्षात आहे मस्तपैकी. दोन संख्यांचा गुणाकार दिलाय,
4 दोन संख्यांचा गुणाकार 405 आहे.
एक संख्या दुसरीच्या कशी आहे? 5 पट आहे बघा, दुप्पट तिप्पट चार पट पाच पट, 5 पट म्हणजे 5 गुणवले एक्स, तर लहान कोणतीहीच असणार.
आता
5 एक्स वर्ग बरोबर 405, मग 405 भागिले 5 आणि किती येणार उत्तर मग?
9.
81 वर्गमूळ काढा, किती? 9.
9.
अतिशय सोपा प्रश्न, खूप छान असा. यांची बेरीज करायची, पॉइंट खाली पॉइंट मांडायची आणि बेरीज करायची. आता इथं 13/100 आहे, इथं सुद्धा तुम्हाला काय करायचंय, खालचा शून्य कट करायचा, डावीकडे सरकणार, दशांश अपूर्णांक, दशांश चिन्ह. ठीक आहे, चला आता याकडे बघूयात. पाण्याची टाकीची क्षमता 960 लिटर आहे, तर ती 7/12 रिकामी आहे. किती लिटर पाणी आहे सांगा.
आता
रत्न.
एका पाण्याची टाकीची क्षमता 960 आहे, ती 7/12 भरली, रिकामी आहे,
7/12 रिकामी म्हणजे 12 मधून 7 वजा करा, 5 भाग कशी राहणार?
ती भरलेली.
भरलेली. Correct, good. मग 12 भागात 960, तर 5 भागात किती? 960 गुणवले 5 छेदामध्ये 12.
12 8 96 आणि 0 आणि 0 80 80 5 400. तर टीचर पर्याय चुकीचे होते इथले.
आहे की नाही? मग इथं भेटला पाहिजे बोनस तुम्हाला.
हो.
असं जर तुम्हाला आढळलं ना की तुम्हाला पर्याय नाही आढळला, काही प्रॉब्लेम असला, तर माझं नाव माहितीये का तुम्हाला?
हो.
काय?
अश्विनी मॅडम.
हा, मग तुम्ही मला पाठवत जा. मॅथचं काही डाऊट असेल तर मला या नंबरवरती तुम्ही सेंड करत जा, म्हणजे असं क्लिअर होत जाईल लगेचच्या लगेच. ठीक आहे?
हो.
नाहीत ना विसरणार आता इथून पुढं?
नाही.
हा, ओके. मला माहिती आहे खूप हुशार आहेत. एकदा सूचना सांगितली की लक्षात ठेवता तुम्ही आणि त्या पद्धतीनं करत जा, म्हणजे हे लगेच क्लिअर होऊन जातील तुमचे डाऊट. लगेच मला दुसऱ्या दिवशी तुमच्या क्लासमध्ये, सेशनमध्ये सांगता येईल, किंवा मग दुसऱ्या दिवशी माझा क्लास नसेल तर ओके. बा बघा इथं तुम्हाला मी काय बोनस देऊन टाकले, कारण की इथं ऑप्शनच नाही आपला.
येस.
कितवा पेपर आहे? 52वा ना?
हा.
आठवा प्रश्न. चला नेक्स्ट एक्झाम्पल बघूयात आपण. एक बस दिल्लीहून मुंबईला जाण्यासाठी सकाळी 8:20 वाजता सुटली, त्याच दिवशी संध्याकाळी 7:55 वाजता पोहोचली, तर मुंबईला पोहोचण्यासाठी वेळ आहे किती वेळ? काढा बरं पटकन.
हो, आता मी 12 वाजता तर किती वेळ झाला मग काढलं, म्हणजे आता 8:20 त्यातून
8:20 पासून 12 पर्यंत. Very good.
आता 11 आणि इकडे 60 मिनिटं झाले. आता 60 वजा 20 बरोबर 40, 11 वजा 8 बरोबर 3. मग आता 7:55 ते आधी 3:40 करावं लागेल, म्हणजे उत्तर येईल 11 1135.
अगदी बरोबर, खूप छान पद्धतीनं काढलेलेस. पण ह्याचं उत्तर काढायला ना तुम्ही 3 ते 4 टेक्निकनं काढू शकता वेगवेगळ्या पद्धतीनं. म्हणून ज्याला जसं आवडतं ना तर तसं काढू शकतो. मी तिथं म्हणणार नाही की तुम्ही असंच काढा आणि तसंच काढा, ठीक आहे. कारण की वेगवेगळ्या पद्धती आहेत काढायच्या. आलं का लक्षात बाळांनो? त्याच्यामुळे तुम्हाला जी जमती व्यवस्थित अचूक वाटते तुम्ही त्या पद्धतीनं काढू शकता, काहीच हरकत नाही. चालेल.
येस.
आता बघा काही जणांनी काउंट करून काढले तर काय अडचण आहे त्याच्यात, काढू शकतो तो त्या पद्धतीनं.
हो, पण जास्त वेळ लागतो त्याला.
त्यांना काय, हा बोला, वेळ लागेल पण त्याचं अचूक उत्तर निघल का नाही?
हो.
चुकणार तर नाही. म्हणून त्याला जे जमतंय तो त्या ह्याला मी काहीच म्हणत नाही की तुम्ही असंच काढा, तुम्ही तसं काढायचं, तुम्हाला अगदी कसं मोजून काढायचे काढा, नो प्रॉब्लेम. आता 8:20 पासून 12 पर्यंत काउंट करेल चालेल, पुन्हा 12 मध्ये ते 7:55 मिळेल तरी त्याचं उत्तर येणार
हो.
आहे की नाही?
हम्म.
काढू शकतो तो, काय हरकत नाही. चला, अतिशय सोपा असा प्रश्न, मस्त. <coughs> पुढे बघूयात आपण. घनाकृती, खूप छान प्रश्न बघा, IMP प्रश्न आहे हा, मस्त. सांगा काय कसं सोडवायचे?
आता याचं सूत्र आहे घनाकृती टाकीची क्षमता बरोबर तळाचे क्षेत्रफळ गुणिले उंची.
करेक्ट. आता ही घनाकृती टाकी कशी आहे सांग बरं, कोणत्या आकाराची?
म्हणजे इष्टिका.
इष्टिकाची आकाराची, इष्टिकाची तिची आकाराची ही घनाकृती टाकी आपली, म्हणून L into B into H. तळाचे क्षेत्रफळ म्हणजे हे बघा, बॉटम आणि टॉप सारखाच असतो. बॉटम म्हणजे तळ आणि हा झाकण म्हणजेच हा टॉप, या दोघांचं पृष्ठफळ सारखंच असतं. ठीक आहे. मग एल इंटू बी म्हणजे लांबी गुणिले रुंदी.
हो.
मग हे एल इंटू बी तुम्हाला दिलेले 750 चौरस सेंटीमीटर आणि उंची काढायला सांगितली. पण इथं काय दिले तुम्हाला? कॅपॅसिटी दिली, म्हणजे इष्टिकाची त्याचे घनफळ दिलेले.
हो.
किती दिले? 12 लिटर. मग काय करावं लागेल या ठिकाणी? सगळ्यात महत्वाचा पॉइंट आहे कन्व्हर्जनचा.
एकक. आता 12 गुणिले 1000 करावं लागेल.
मग 1000 केल्यानंतर काय होणार
12,000 भागले 750 केलं तर उत्तर 16 सेंटीमीटर येते.
बघा बरं.
हो.
युनिट सांगा इथं, सगळ्यात महत्वाचं युनिट आहे इथलं.
सेमी.
सेमी, सेमी नाही रे बाळा. 12 लिटरचं तू कशामध्ये रूपांतर केलं?
मिलीलीटर.
मिलीलिटर मध्ये नाही, मला मी युनिट सांगितलं होतं ना, एका लिटर मध्ये किती घन सेमी असतात?
1000.
लिटरचं घन सेमी मध्ये रूपांतर झालं. ठीक आहे, कळलं का?
हो. टीचर, हॅलो टीचर.
हॅलो, बोला.
हा, आता आवाज मग आवाज.
आवाज येत नव्हता माझा?
हा, आता येतोय.
हा बघा, हे युनिट लक्षात ठेवा, मिली विली काहीच नाही. इथं 1 लिटर बरोबर 1000 घन सेमी. तुम्हाला डायरेक्ट लिटर नाही ठेवता येत, तुम्हाला काय ठेवायचंय?
घन सेमी.
याचं रूपांतर घन सेमी मध्ये करायचंय, कारण की हे चौसेमी आहे, म्हणून इथं पण सेमीच करावं लागेल, मीटर मध्ये पण नाही करता येणार. ठीक आहे, त्याच्यामुळे 1000 ने गुणा 12,000 झाले. आणि आता मग मल्टिप्लिकेशन करून तुम्ही उंची काढू शकता. 12 गुणिले 1000, छेदामध्ये 750, कॅन्सलेशन करा आणि उत्तर काढा.
25 त्रिक 75.
16 सेंट. चालेल, कॅल्क्युलेशन तुम्ही तुमचं तुम्ही करायचं, मी फक्त टेक्निक सांगणार आता.
बर.
सांगायचं.
10 संख्या
10 संख्यांची सरासरी 25, पहिल्या 4 संख्यांची सरासरी दिली आहे.
25 आहे. मग आता 10 संख्यांची सरासरी 25 आहे, म्हणजे एकूण संख्या आहेत 25 गुणिले 10 केलं.
हे बघा, 24 गुणवले 4 करा, अधिक एक पाचवी संख्या काढायची ना तुम्हाला. ह्या सुरुवातीच्या 4 झाल्या, शेवटच्या 5 संख्यांची सरासरी दिली त्यांनी 26, म्हणजे सगळ्या शेवटच्या 5 26 26 असणार.
हो.
सरासरी म्हणजे सगळ्यात 26 26 26 26 26. ठीक आहे, पाचीची पाचची 26 26, पहिल्या चारची पण सरासरी 24 24, म्हणजे 24 गुणिले 4 अधिक 1 म्हणजे ही पाचवी संख्या, तीच काढायची आपल्याला.
हा.
ठीक आहे, मग आता टोटल किती आहेत
टोटल संख्या आहे 10.
आणि त्यांची सरासरी किती? 25.
25.
कॅल्क्युलेशन पक्षांतर करून तुम्ही करा आणि उत्तर अचूक तुम्हाला हे मिळून जाईल. अशी स्टेप आहे त्याची. लक्षात आली का सगळ्यांच्या?
हो.
सरासरी या शब्दाचं लक्षात घ्या अर्थ. सरासरी म्हणजे काय? आता ह्या पहिल्या 4 संख्या सगळ्या 24 24 असणार, 24 24 24 24. जर बेरीज हा शब्द आला तर या चारींची बेरीज दिलेली असते, बेरीज हा शब्द आला तर. सरासरी आला म्हणजे या चारी 24 24 24. ठीक आहे,
हो.
हा फरक काहींच्या लक्षात येत नाही म्हणून मी तो परत परत सांगितलं, तर तो लक्षात ठेवा. उदाहरण म्हणून प्रत्येक उदाहरण व्यवस्थित दोनदा वाचायचं. ठीक आहे. Next example, अतिशय सोपं एक्झाम्पल आहे, फक्त निरीक्षण व्यवस्थित काळजीपूर्वक पहा. 7 7/10 म्हणजे 0.7, 7/100 म्हणजे 0.07 आणि 7/1000 म्हणजे 0.007. ऍडिशन करा आणि उत्तर काढा. 7 7 7.7, 7.777 असं तुमचं फायनल आन्सर येणार. चला 13वा, आयताची लांबी रुंदी दिली त्याचे क्षेत्रफळ. आयताचे क्षेत्रफळ बरोबर सूत्र सांगा.
लांबी गुणिले रुंदी.
अगदी बरोबर. चला पुढे, 5 सेमी बाजू असलेला घनठोका तयार करण्यासाठी 1 सेमी बाजू असलेले किती घनठोके तयार होतील सांगा.
आता मी 5चं घनफळ केलं.
घनफळ का घन?
हा, मग उत्तर घन केलं.
घन केला, घन करावा लागेल, घनफळ नव्हे.
मग एक
हा,
तर 125 आलं.
Okay good.
आणि एकचं बी घन केला तर एक आलंच.
करेक्ट. बघा हे किती घन ठोकळे, तर संख्या विचारली आहे ना आपल्याला, असलेले किती घनटोक म्हणजे एकूण संख्या बरोबर मोठा जो घन आहे त्याचं घनफळ असतं, मोठ्या घनाचे घनफळ छेदामध्ये लहान एका घनाचे घनफळ, लहान एका घनाचे घनफळ असं मांडावं लागतं. जसं की आपण याच पद्धतीचं सूत्र क्षेत्रफळासाठी वापरतो, लक्षात आहे? एकूण फरशा काढण्यासाठी लक्षात आहे का?
हो.
हा, त्याच पद्धतीने मांडायचे. मग 5चा घन छेदात 1चा घन 125 तुमचं फायनल असणार, का की 1चा घन एकच. ठीक आहे. चला 15, लहानात लहान 5 अंकी समसंख्या, अतिशय सोपा पहिला पाठातला प्रश्न. आता बघा स्वरा खामकर, लक्ष द्या, प्रश्न बघा आहे का स्वरा? चला पियुष, त्यानंतर सिद्धिताई, शिवरत्न, अक्षय, रणवीर, ओंकार, रोहिणी, सगळे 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 बाळांनो लक्ष द्या आणि पहा प्रश्न व्यवस्थित बघा प्रश्नाकडे. पण प्रश्नच म्हणतायत की दिसत नाही, तर प्रश्न दाखवते आता, काळजी करू नका. काय बघा बरं प्रश्न काढलास का रे बाळा उत्तर तू शिवरत्न?
टीचर मला बी कळालं नव्हतं हा.
हा, तेच सांगायचंय मग मला. इथं की नाही 24 हा माप द्यायचं राहिलेलं आहे आणि त्याच्यामुळे उत्तरच काढता आलं नाही, माहितीच अपुरी पडली इथं, त्याच्यामुळे उत्तर काढता आलं नाही.
हो.
तर याला सुद्धा काय भेटायला पाहिजे आपल्याला?
बोनस.
बोनस. ठीक आहे, बोनस नो प्रॉब्लेम, पण व्यवस्थित प्रश्न समजून घ्या.
माझं
त्रिकोणातील 3 कोणांची मापे असं क्वचित होतं. आता एवढ्या टेस्ट द्यायच्या म्हणल्यात आणि माझी तब्येत सुद्धा बरी नव्हती म्हणून मागच्या जे 2-4 पेपर झाले त्याच्यात एक दोन एक दोन मिस्टेक होत राहिले, कारण की पेपर चेकच झाला नाही माझा, फार तब्येत खराब होती. याला माहिती आहे आपला कोण हा टकले शौर्यला माहिती आहे, बऱ्याच विद्यार्थ्यांना माहिती आहे. तर असो, त्यांनी समजून घेतलं, तर ज्याला माहित नाही त्यांनी पण ऐका.
आता
त्याच्यामुळे रिचेक न झाल्यामुळे पेपरमध्ये एक दोन चुका आढळल्या असतील तुम्हाला, तर त्याच्यासाठी मी क्षमस्व. ठीक आहे,
ठीक आहे, बरी झाली.
थोडस समजून घ्या. आता थोडस बरं वाटतंय, पण तरी घसा माझा थोडासा ठीक नाही, पण असो, तुमच्यासाठी मी क्लास घेणारच आहे, कारण की सगळ्यांनाच छान पद्धतीनं पेपर मस्त गेला पाहिजे आणि खूप खूप तुम्हाला त्याच्यामध्ये मार्क्स पडले पाहिजेत आउट ऑफ. ठीक आहे, त्याच्यासाठी आपण भरपूर मेहनत घेऊयात. आता एक 15 दिवस राहिले, त्याच्यात सगळं जीव लावून अगदी जीवतून आपण मेहनत घेऊन अभ्यास करूयात. चला असो, कम टू the point. त्रिकोणातील तीन कोणांची मापे अशी आहेत. सर्वात लहान कोणाचे माप सर्वात मोठ्या कोणापेक्षा 42 अंश कमी आहे, तर उर्वरित कोणाचे माप सर्वात लहान कोणाच्या मापापेक्षा 24 अंश ने जास्त आहे, असं पाहिजे होतं इथं, पण तो शब्द न आल्यामुळे हा मला म्हणजे कोणाला सोडवता आला नाही तुम्हाला. ठीक आहे, पण असो, प्रश्न असा होता आणि असं जर असतं तरच उत्तर तुम्हाला काढता येत होतं, पण काय हरकत नाही, ते आलं नाही, बोनस देण्यात येईल, so don't worry about it. आता आपण वळूयात पुढच्या प्रश्नाकडे. आता हा जाऊयात, हा आपण काही आलाच नाही, सोडवलंच नाही, नव्हतंच तिथं तर सोडवलं नाही, त्याच्यामुळे पुढचा प्रश्न आपण बघूया. चालेल?
येस.
17वा अगदी सोपा असा ग्राफचा प्रश्न आहे. फक्त प्रश्न या ग्राफमध्ये तुम्ही व्यवस्थित लक्ष कशाकडे देणं गरजेचे सांगा.
त्याच्या रे ही प्रमाणच.
प्रमाणावर. सगळ्यात पहिल्यांदा प्रमाण पाहायचं, त्यानंतर यक्स अक्षावर काय दिलंय, वाय अक्षावर काय दिलंय हे बघायचं, आणि नंतर मग लागलीच प्रश्न बघायचा. बुधवारी एकूण किती विद्यार्थी अनुपस्थित होते, म्हणजे अनुपस्थित म्हणजे काय रे दादा?
म्हणजे होते.
गैरहजर, अबसेंट, अबसेंट, गैरहजर, अनुपस्थित, हे सगळ्यांचा अर्थ एकच. मग अनुपस्थित बघा बरं, गुरुवारी सांगितले ना आपल्याला का बुधवारी?
बुधवारी.
बुधवारी. बुधवारी किती आहेत बघा मग.
45.
आणि इथं काय दिलंय?
आ
इथं काय दिले? बुधवारी एकूण किती विद्यार्थी अनुपस्थित होते असं विचारले ना, आणि इथं उपस्थितच आहे हे.
हा.
उपस्थित 45 आहे.
उपस्थित 60 आहे. हा.
उपस्थित किती आहेत? 45. आपल्याला अनुपस्थित काढायचंय बघा, म्हणून व्यवस्थित पाहायचंय.
सांगा बरं मग अनुपस्थित किती असतील? अनुपस्थित म्हणजे गैरहजर.
हो.
उपस्थित किती आहेत?
45.
मग अनुपस्थित
15.
15. अगदी बरोबर. चला नेक्स्ट. 60 काय सर्वात जास्त विद्यार्थी कोणत्या दिवशी उपस्थित होते? कोणत्या दिवशी?
मंगळवार.
मंगळवार. अगदी बरोबर. चला काय झालं आता इकडे? हा चला कुठं गेला नंतरचा? सोमवार व शनिवार या 2 दिवसांची सरासरी उपस्थिती किती? सरासरी उपस्थित काढायची 2 दिवशी बघा. सोमवारी उपस्थिती किती लावली आहे?
आणि शनिवार.
55. शनिवारी किती आहे? 35. ऍडिशन करायची, 2 न भागायचं आणि उत्तर काढायचं. आता हा महत्वाचा प्रश्न.
हो.
360 मीटर लांब असणारी एक रेल्वे ताशी 45 किलोमीटर वेगाने धावते. सेम प्रश्न मगाशी सारखाच. अंतर तुम्हाला काय घ्यायचंय तर पुलाची लांबी अधिक रेल्वेची लांबी हे मिळून अंतर घ्यायचंय. कळलं?
हो.
3 आणि 1 4 आणि 1 5. किती आलं अंतर टोटल?
500.
बरोबर 45 गुणवले 5/18, कारण की किलोमीटर प्रति तास आहे.
हो.
मग काय करावं लागणार?
आता 18 500 गुणिले 18 छेदात 45 गुणिले 5.
आणि आता तुम्ही कॅल्क्युलेशन करा आणि उत्तर काढा. ठीक आहे, चालेल.
40 सेकंद.
40 सेकंद उत्तर येतं. आणि याचबरोबर आपलं पेपर सोल्युशन 52 पण कंप्लीट झालं. So tata bye bye to all and take care.
Teacher.
खूप छान बाळा शिवरत्न, मस्त सांगितलं.
टीचर,
बोला बोला.
बालिका दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
अरे वा, thank you बेटा, thank you very much. सर्वच विद्यार्थिनींना, सर्वच विद्यार्थ्यांना सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा. बालिका दिनाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. चला bye bye to all, take care.